सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत काही विद्यार्थ्यांनी दहावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलंय. हातकणंगले तालुक्यातील अनेक गावांमधील गरीब विद्यार्थ्यांनी परिस्थितीशी झगडत परीक्षेत उत्तम गुण मिळवले आहेत. त्यातही मुलींची संख्या लक्षणीय आहे. हातकणंगले तालुक्यातील मुडशिंगी इथला ओम गणेश सागर गुरव हा रुकडीतील महात्मा गांधी विद्यालयात शिकत होता. नववीमध्ये त्यानं त्र्याण्णव टक्के गुण घेतले होते, तर दहावीमध्ये कोणताही खाजगी क्लास न लावता बोर्ड परीक्षेत सत्त्याण्णव पूर्णांक सहा टक्के गुण घेऊन ओमनं रुकडी केंद्रात प्रथम क्रमांक पटकावलाय. तर हेरले इथली संस्कृती चंद्रकांत पाटील रुकडीतील महात्मा गांधी विद्यालयात शिकत होती. नववीमध्ये शहाऐंशी टक्के गुण मिळाले होते. यावर्षी दहावीच्या परीक्षेत पंच्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण घेऊन संस्कृती केंद्रात दुसरी आली. संस्कृतीचे आईवडील शेतकरी कुटुंबातील असून तिचं डॉक्टर बनून समाजाची सेवा करण्याचं स्वप्न आहे. तर पेठवडगावमधील सोनारली वसाहतीमध्ये भाड्याच्या घरात राहणारी कशी श्रीकांत बोंद्रे ही पेठवडगावच्या बळवंतराव यादव हायस्कूलमध्ये शिकत असून तिनं दहावी परीक्षेत ब्याण्णव टक्के गुण मिळवले आहेत. तिचं इंजिनियर बनण्याचं स्वप्न आहे. तिचे वडील दहा वर्षांपूर्वी मयत झाले असून आई शिलाई काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करते. तर टोप इथल्या गंगाराम नगरमध्ये राहणारा खाण कामगाराचा मुलगा मयूर शंकर नलावडे हा टोप हायस्कूलचा विद्यार्थी असून त्यानं पंच्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण घेऊन टोप हायस्कूलमध्ये प्रथम येण्याचा मान मिळवलाय. मयूरचं इंजिनियर बनण्याचं स्वप्न असून त्याचे वडील खाणीमध्ये काम करतात, तर आई शिरोली एम I D सीमध्ये कॅन्टीनमध्ये नोकरी करते. हालोंडी इथली अनुष्का सुनील पाटील ही राजेंद्र पाटील इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी असून कोणताही खाजगी क्लास न लावता इंग्रजी माध्यमामध्ये झालेल्या बोर्ड परीक्षेमध्ये अनुष्कानं पंच्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण घेऊन केंद्रामध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय. तिच्या वडिलांचा हॉटेलिंगचा व्यवसाय असून भविष्यात स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होण्याचा अनुष्काचा मानस आहे.